तर नमस्कार मंडळी, तर तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण निघालेलो आहे खंडोबाच्या यात्रेला पालीला. तर जाऊ पालीला. तर आता आपल्याला तो रोहन आहे, रोहन आम्ही दोघं निघालेलो पाली यात्रेला. तर बघा पाली यात्रेत कसं आपण धागा करू. हे बघा पाणी कसं आहे, पाणी पाण्यातनं सुद्धा गाडी न्यायला लागते. आणि वर आहे ह्यो हायवे, नॅशनल हायवे. जाऊ दे. पुन्हा आलेलो आहे पेट्रोल टाकाय. ए गाडी बंद कर की, तुला लागा गाडी पण शंभरचं टाकायचं, ऑलरेडी शंभरचंच आहे, शंभरचं टाका पेट्रोल. तर पेट्रोल टाकायचं चाललंय. काका पालेल नाही गेला, शंभर रुपये मध्ये येईल ना पालीस ना जाऊन. शंभर रुपये टाकलेला आहे पेट्रोल. जाऊ आपण पालीला डायरेक्ट. आता आपण आलोय national highway Pune to Bangalore. आता आपण इथनं डायरेक्ट काशीळ आणि काशीळमधनं लेफ्ट घेऊन डायरेक्ट पाली. चला आता काशीळमध्ये आपण भेटू. हा वरट्या वरट्या गेला तेव्हा पण ट्रॅक्टरला वरट्या केला या. बघा अशी ट्रॅक्टर नको तिथं वरट्या करतील ट्रॅक्टरला आणि मिक्टरला. हे बघा आता आम्हाला वरट्या करून जायला लागले टू व्हीलर ती पण. यो हे बघा हे कुठले आहे, होंडा आहे. आता आपण आलेलो आहे काशीळमध्ये आणि काशीळमधनं येऊ जातो पालीला रस्ता. हे बघा कसं ट्रॉफिक लागलंय, एसटीला एसटी घासली. आईच्या गावात संपला विषय. आता अशी हे जे नाश्त्याची सरबताची सोय केलेली आहे येणाऱ्या जाणाऱ्या कार्यकर्त्या. लालपरी गई लालपरी ती भरून आले ती भंडाऱ्यानं. तर आता आपण पालीच्या जरा अलीकडं आहे, कारण गाड्या मागच लावायला लागतात, पण आपण निघालो पुढंच गाडी घेऊन, कारण आपण एम एच पन्नास आहे. बुलेटवाला गेला. काय हुआ लालपरीला? माझ्या लालपरीला काय झालं, बंद पडले काय?
क्या कर रहा है यार तू? मतलब मजाक है क्या?
कशा आहे मोकार गर्दी, ट्रॅफिक जाम आहे. भागात टॉप गाड्या, गाड्याचं सेल्स कुणाला पाहिजे नाही त्या गाड्या. आता पण पालीत आलेलो आहे. कट्या असे मोकार गर्दी आहे. आता आपण भंडारा घ्यायला आलोय, पावशर भंडारा वीस रुपये. इकडं गर्दी दिसते. आता आपण पालीच्या पुलाव आहे आणि इकडं थांबा रे थांबा थांबा रे थांबा. एक दीड तास जाणार परत येणार. काय एकदम दिसतोय माहोल. मगाशी पाणी निघाले तिथं सेवक झाले. आपला Mickey Mouse, dinosaur. Dinosaur काय करतो बघा इथं. काय थांबा बघूया आपण इथं काय नक्की. डायनासोर झालाय चालू. ए तिथं काय भूताच आहे का काय? ए कुठं आहे रे भूत? आहे तिकीट काय कोण आलोय. माहोल माहोल कसा दिसतोय माझा माझा जातो. इथं इथून आपण जाणार आहे तो ट्रॉफिक. ए काय पैकी इकडे आणि आपण लक प्राईज जर निघालेलो काय. दिस इज पैसा
पैसा तासंग पैसा मसंग.
बाबा बा सर. सो यो नो वायच वायच राहिले बाबाचं वायच राहिलेलं आहे. नो यार शे
अरे भाई
उड्या मारतय बाबा ह्यो. गेलं पचास सो जायच्या का कशा वाळणी बघ कसं आहे काय माशा बस प्रो या माशा बस की. ए अति अभि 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 रेल्वे है आणि तोही मामाच्या गावाला निघाल्या. ड्रायव्हर चालू ड्रायव्हरच काय दिसना झालाय. आपण आलोय खाऊ गल्ली. खाऊ गल्ली बघा किती नुसतं खायला खायला घ्यायला आमच्याकडे पैसेच नाहीत. मोक्का. तर आपण ज्यूस प्यासाठी आलेलो आहे. कुठल्या मागवलास? हम्म आहे चांगलं, एक नंबर. पालखी आल्या पालखी. काय म्हटलं ती म्हातार?
नुसता दुरळाच.
नाही नाही, दिसला दिसला, एवढं समाधान झालं बस.
आता निघालोय माघारी. आपण माघारी झाले तर दर्शन भेटलं. आता आपण माघारी जाऊन हे बघा, हे येड आहे, येड. चालतंय, चला मग आपण भेटू नंतर पुढं.
आता आपण निघालो घरी. आई, दर्शन झालं मस्तपैकी. आता निघालो घरी. आता घरी जाता जाता बघू कसं काय काय. आत्ता आलोय आपण घरी. अवतार कसा झालाय? तर आता फ्रेश होऊन भेटू तुम्हाला.
One hour later.
तर दिसते फ्रेश. ओके, काही केस जरा चरबाटी झालेली म्हणून आंघोळ बिंघोळ जरा फ्रेश झालो. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी जुडे रहो. और कुछ नाही, आपली फॅमिली मोठी करायची आहे, त्यामुळे सबस्क्रायबर वाढवा. लवकरात लवकर वन के सबस्क्रायबर झाले पाहिजेत. बास, मग आपण जाऊ लॉंग रूटला, मग तेव्हा बाहेर जाऊ, जरा लांब जाऊ. मग सव्वीस जानेवारीला एक येईल ब्लॉग, तो बघू आता.